सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार म्हणजे प्रणितीताई शिंदे विषयीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रणिती शिंदे या सोलापूर मध्य या विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या त्या कार्यकारी अध्यक्ष देखील आहेत. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला खासदार बनल्या आहेत. प्रणिती शिंदे यांचे वडील म्हणजे राजकारणातले दिग्गज नेते sushikumar shinde आहेत. प्रणिती शिंदे ह्या सध्या त्रेचाळीस वर्षाच्या आहेत. तर त्याचबरोबर त्यांनी त्यांचे पदवीचे व महाविद्यालयीन शिक्षण मुंबई येथे घेतले. प्रणिती शिंदे यांनी यांना प्रीती आणि स्मृती अशा दोन बहिणी आहेत. मात्र वडिलांचा वारसा जपत राजकारणाची वाट धरली ती प्रणिती शिंदे यांनीच. त्यांच्या वडिलांना प्रणिती शिंदे यांच्या लग्नाविषयी विचारले असता प्रत्येकाचं एक वेगळं टाईम झोन असतो असे ते म्हणाले आणि माझासुद्धा प्रेमविवाह आहे, त्यामुळे मी तिच्यावर कोणताही दबाव आणत नाही आणि ते कोणत्याही जातीच्या जोडीदारासोबत लग्न करू शकते, मात्र तो चांगला कमवता असला पाहिजे आणि त्यांना जेव्हा लग्न करू वाटेल तेव्हा ते करतील असे ते म्हणाले. मात्र सध्या सोलापूर जिल्ह्याच्या खासदार झाल्यापासून त्या ॲक्टिव्ह मोडवर आहेत हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, प्रणितीताई आता लग्न करावं का आणि त्यांच्याबद्दल या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये आपण जरूर सांगा.